आपण खरखर
पाणी कनाई लायरो गुटे ते
पाणी सगळे हो ना.
पाणी लाने पडे छे.
वन कसं वन सकाळी पाणी थांब.
आणि या ना असं
टोकणं पाणी छे, टोकणं मस्त समक तो उंदर तो असे बाल बच्चा
नाही नाही तुला काय सुची भरून
चालूच काय रे?
તમાર કે છે
हाव.
तुला काय किती
कोई लायक नहीं.
बंद कर ना कुक.
ते वावडी मध्ये निकल का
चालू रखा.
तो तो पोतीत एक लोटा भरून ला.
लाव रे साखरेच आहे ना
काम छे
ए ताना जो होतीत पाणी ला धास. ओ टोकणो ले जो.
टोकणं लिहा रे.
व्हिडिओ बनाव काय
नमस्कार मित्रांनो, चालूच आहे ना कॅमेरा?
माप जिल्हा बदल
हा हो नमस्कार
गुरुजी
ला ला टोकणे मा एक कळ शिकला बटलीच काय.
मित्रांनो, आज आपली मेकिंग मशीन पुन्हा मारवाडी हनुतखेडा या पॉईंटवर आलेली आहे आणि हा सगळा जंगली डोंगराचा एरिया आहे. फार डोंगरावर यांचं एक 7-8 एकर शेत होतं. या गुरुजींचं या शेतामध्ये एक पॉईंट आपण बघितलेलं आहे. दोन वाहिन्याचं क्रॉस मॅच आहे, एक 140च्या जवळपास आणि एक 130च्या जवळपास, समजा 250च्या जवळपास, असं करून इथं 2.5 ते 3 इंची पाणी होणार आहे. आज विद्यार्थी मास्तर आपले बोर लावतील ह्या पॉईंटवर आणि ह्या पॉईंटचा रिझल्ट आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. हा हनुतखेड्याचं फार डोंगरावरलं काम आहे.
सरपंच सरपंच नामे घेते
आपले हनुतखेड्याचे आमचे सरपंच भाऊ आहेत, त्यांचा हा पॉईंट आहे, अरुण तुकाराम भाऊ.
सरपंच अरुण तुकाराम चव्हाण
हे चव्हाण भाऊचं पॉईंट असल्यामुळं यांचा रामभाऊचा आपण काल परवा जो पॉईंट सक्सेस केलेला आहे त्यांच्या आग्रहामुळं आणि मार्गदर्शनमुळं हे पॉईंट आपण इथे काढलेलं आहोत.
मार्गदर्शन करा.
आता याचा रिझल्ट आपल्याला सरपंच साहेब पाठवतील 2-3 दिवसात, त्यावेळेस आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
दोन दिवसात
आणि चार वेळेस घुमा स्लोमध्ये
ध्यान गोल फेरा
ए
जंगल गिंगल का
व्हिडिओ
छोरा लान बे पाणी बे
लाव रे पाणी लाव.
अरे व्हिडिओ नाक दे तो मला फोन अरे किती आहे काय आहे बाब मला काय.
छोरा मारा तू बोच
हो मग राम दिसार होतं मुलाच काय होत रे?
बकेट काय केडू बकेट काय होता
बकेट सर आपल्या वाडीचं बकेट बकेट
हा ते गोरमाटी भेटे ते होतं.
या तो या
ए आता काही कंटी लिहानी रे होत एक विचार नाही आता. तारचं तार ना तारचं तारासोबत बकेटचं रशीची
अरे वो काय दो ही पॉइंट काढल्यानंतर मारो बेर सकला होतो.
हावने.
आम्ही काय स्वप्न आहे तो.